जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरी माता. तर आज आपण 1 जानेवारीला राष्ट्रपती भवन इथे आपले राष्ट्रपती माननीय व आपले भारताचे जे प्रधानमंत्री आहेत यांना आपण एक आपलं शबरीमाता संघटनेचं एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये आपली स्वतःची राहती जागा, वनजमिनी, गायरान जमिनी व आपल्या जमिनी इतर लोकांकडं करारनामाप्रमाणे लोकांनी घेतल्या असेल किंवा बळकावल्या असेल, या सर्व जमिनी आपल्याला मागं मिळणार आहेत. तर आपले सर्वांचे जे आपल्याकडे काही पुरावे असतील की आपली जमीन कोणीतरी दुसरं कसवतंय, आपल्याकडे कागदपत्र आहेत, असे सर्व आपले कागदपत्र माझ्याकडे जमा करावात. आणि अजून एक असा जो विषय आहे की आपण महाराष्ट्रामध्ये मोठं शबरीधाम बांधत आहोत आणि या शबरीधामचं बांधण्याचा उद्देश का असं की या शबरीधाममधून आपल्या ज्या महाराष्ट्रामध्ये व आपले देशामध्ये जे क्रांतिकारक लढले, ज्यांचे स्मारक नाहीत, हेच मोठमोठाले स्मारक त्या ठिकाणी होणार आहे. भगवान वीर एकलव्यांचंही मोठं आपण मोठं स्मारक बांधणार आहोत. या ठिकाणी आदिवासी मुलांना शिक्षण मोफत देणार आहोत. 45 जातीचं शिक्षण आपलं आदिवासींचं आपण देणार आहोत आणि ते एकदम फ्री आणि मोफत राहणार आहे. त्याच्यातून आपल्या आदिवासी बांधवांना रोजगार भी मिळेल आणि मुलांना शिक्षण व अनेक अशा काही गोष्टी आपण तिथं प्रशिक्षण वगैरे आपण देणार आहोत. आणि ह्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये राहुरी तालुका इथे वरवंडी गाव व बारागाव नांदूर या मुळा डॅम परिसरामध्ये हे काही जे प्रोजेक्ट उभं होणार आहे, तर याच्यासाठी आपण राष्ट्रपतींना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्या हातानेच या ठिकाणचं उद्घाटन व्हावं म्हणून मी शासनाला 500 कोटी निधी मागितलेला आहे. जर सरकारने मान्यता जर दिली तर 100% सांगतो की आपल्या आदिवासीचा खूप काही एकदम भारी होईल आणि याच्यामुळं आदिवासी मुलांचंही खूप चांगलं होईल. तर आपले कुठले मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने कागदपत्र जमा करा. जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरीमाता.